जय महाराष्ट्र मंडळी, मुद्रा लोन कर्ज योजना याबद्दल आज आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. आपल्याला जर व्यवसाय करायचा असेल तर त्यासाठी भांडवल लागते. जर आपल्याकडे पुरेसं भांडवल नसेल तर सरकारकडून आपल्याला कर्ज भेटू शकतं. मुद्रा कर्ज योजनेअंतर्गत आपल्याला छोटा व्यवसाय करण्यासाठी सरकार कर्ज देत असतं. चला तर पाहूया मुद्रा कर्ज योजना नक्की काय आहे, यासाठी कोणती कागदपत्रे लागतात आणि पात्रता काय आहे, तसेच आपल्याला किती व्याजदर भरावा लागेल याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी पी के भांडवलकर सत्ता या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी, आज आपण या योजनेबद्दल मुद्देसूद माहिती पाहूयात. मुद्दा क्रमांक एक, मुद्रा कर्ज म्हणजे काय? मुद्रा कर्ज ही एक पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची योजना आहे. या योजनेअंतर्गत बिगर शेती आणि बिगर कॉर्पोरेट सूक्ष्म व लघु उद्योगांना कर्ज दिले जाते. या संस्थांना Micro Unit Development and Refinance Agency Limited या योजनेअंतर्गत दहा लाख रुपयांचे कर्ज मिळू शकते. मुद्दा क्रमांक दोन, मुद्रा कर्ज योजनेचे फायदे नेमके कोणते आहेत? तर फायदा नंबर एक, मुद्रा कर्ज योजना उत्पन्न निर्मितीमध्ये गुंतलेल्या सूक्ष्म आणि लघु उद्योगांना पतसुविधा प्रदान करते. फायदा नंबर दोन, मुद्रा कर्जाचा एक मुख्य फायदा म्हणजे कर्जदारांना सुरक्षा किंवा दुय्यम सुविधा पुरवणे आवश्यक नसते. या व्यतिरिक्त मुद्रा कर्जात कोणतेही शुल्क आकारले जात नाही. फायदा नंबर तीन, पी एम एम वाय अंतर्गत विस्तारित पत सुविधा कोणत्याही प्रकारच्या फंड किंवा बिगर फंड आधारित आवश्यकतांसाठी असू शकतात. फायदा नंबर चार, कर्जदार मुद्रा कर्ज योजनेचा उपयोग विविध कारणासाठी करू शकतात. मुद्रा कर्जाची पत, मुदतीचे कर्ज आणि ओव्हरड्राफ्ट सुविधेसाठी किंवा पत आणि पत हमीपत्रासाठी अर्ज करण्यासाठी वापरली जाऊ शकते. मुद्दा क्रमांक तीन, चला तर पाहूयात कर्जाच्या रकमेवर अवलंबून तीन प्रकारची मुद्रा कर्जे कोणते आहेत. पहिलं म्हणजे शिशु पी एम एम वाय योजनेअंतर्गत पन्नास हजार रुपयापर्यंतचे कर्ज मंजूर होऊ शकते. या योजनेच्या मार्गदर्शक तत्वानुसार आणि अर्जदाराचा क्रेडिट इतिहास लक्षात घेऊन व्याजदर बँकेवर अवलंबून असेल. कर्ज परतफेडीची कालावधी बँकेच्या पर्यायावर अवलंबून असतो. आता किशोर पी एम एम वाय योजनेअंतर्गत कर्ज पन्नास हजार ते पाच लाख रुपयापर्यंत मंजूर होऊ शकते. पी एम एम वाय योजनेअंतर्गत पाच लाख ते वीस लाखापर्यंत कर्ज मंजूर होऊ शकते. एकूण एकवीस सार्वजनिक क्षेत्रातील बँका, छत्तीस प्रादेशिक ग्रामीण बँका, अठरा खाजगी क्षेत्रातील बँका, पस्तीस नॉन बँकिंग वित्तीय कंपनी, पंचवीस मायक्रो फायनान्स संस्था, सत्तेचाळीस N B F C M F I, पंधरा सहकारी बँका आणि सहा लघु वित्तीय बँका आहेत. हे कर्ज वाटप करण्यासाठी निवडले गेलेले आहेत. या योजनेतील साठ टक्के कर्ज शिशु पर्यायाद्वारे आणि उर्वरित चाळीस टक्के कर्ज किशोर आणि तरुण योजनांद्वारे दिले जाते. मुद्दा क्रमांक चार, पंतप्रधान मुद्रा कर्जाची वैशिष्ट्ये काय आहे? प्रक्रिया शुल्क किशोर आणि शिशु कर्जासाठी शून्य तर तरुण कर्जाचा शून्य पॉईंट पाच टक्के रक्कम ही प्रक्रिया शुल्क वेगवेगळ्या बँकानुसार आकारली जाते. पंतप्रधान मुद्रा कर्जाचा परतफेड कालावधी किती असेल? जर तुम्ही पंतप्रधान मुद्रा कर्ज योजनेअंतर्गत कर्ज घेतले तर कर्ज घेतल्यापासून तीन ते पाच वर्ष हा त्या कर्जाचा परतफेड कालावधी असेल. आता मुद्दा क्रमांक पाच, प्रधानमंत्री मुद्रा कर्ज लाभार्थी पात्रता काय आहे?
लघुउद्योग व्यवसाय मालक, फळ आणि भाजी विक्रेते, पशुधन दुग्ध उत्पादक, कुक्कुटपालन, मत्स्यपालन, विविध शेतीविषयक उपक्रमांशी संबंधित दुकानदार, कारागीर, ओरिएंटल बँक ऑफ कॉमर्स असे व्यावसायिक या योजनेसाठी पात्र असतील. आता मुद्दा क्रमांक सहा, चला तर पाहूया मुद्रा योजना अर्ज आवश्यक कागदपत्रे काय आहेत. ओळख पुरावा, आधार कार्ड किंवा मतदान कार्ड किंवा पॅन कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन्स, पत्त्याचा पुरावा, वीज बिल किंवा गॅस बिल किंवा नळपट्टी बिल किंवा टेलिफोन बिल, व्यवसाय नोंदणी प्रमाणपत्र, व्यवसायाचा ओळख पुरावा, पत्ता पुरावा किंवा संबंधित प्रमाणपत्रे आणि परवाने, श्रेणी पुरावा असल्यास मागील सहा महिन्यांचे हिशोबाचे विवरण, मागील दोन वर्षाच्या ताळेबंदासह प्राप्तिकर परतावा, व्यवसाय अस्तित्वाचा पुरावा जसे की मेमोरँडम ऑफ असोसिएशन किंवा पार्टनरशिप डीड ही सर्व कागदपत्रे मुद्रा लोनसाठी लागतात. आता पाहूयात मुद्दा क्रमांक सात, मुद्रा लोन योजनेसाठी अर्ज कसा करायचा आहे. या योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे घेऊन जवळच्या वित्तीय संस्थेकडे म्हणजेच बँकेत जावे लागेल. भारतात जवळजवळ सर्व आर्थिक संस्थांमध्ये मुद्रा कर्जासाठी अर्ज करू शकता. बँकेत गेल्यानंतर तुम्हाला कर्ज मागणीचा अर्ज भरावा लागेल आणि आपला वैयक्तिक व व्यावसायिक तपशील द्यावा लागेल. मुद्रा मंत्रालय कर्ज योजनेसाठी अर्ज कसा करावा हे जाणून घेण्यासाठी त्यांना किती रक्कम द्यायची आहे ते देखील तपासून घ्यावे लागतील. त्यामध्ये बँक तुम्हाला मुद्रा लोन ऑनलाईन अर्ज करण्यासाठी पर्याय पुरवले जातील. त्यामध्ये शिशु, किशोर आणि तरुण हे तीन पर्याय असतील. तुमच्या व्यवसायानुसार तुम्ही या तिन्हीपैकी कोणताही एक पर्याय निवडून या योजनेअंतर्गत कर्ज घेऊ शकता. तर अशा प्रकारे तुम्ही ऑफलाईन अर्ज करू शकता. चला तर पाहूया ऑनलाईन अर्ज कसा करायचा. सर्वप्रथम आपल्याला मुद्रा योजनेचे अधिकृत वेबसाईटवर जावं लागेल, म्हणजेच W W W dot Mudra dot organisation dot in किंवा Mahamudra Maharashtra dot government dot in site oblique home dot oblique index dot A S P X या वेबसाईटवर जावं लागेल. आता मुखपृष्ठ आपल्या समोर उघडेल. मुखपृष्ठावर आपल्याला लॉग इन बटनावर क्लिक करावं लागेल. पंतप्रधान मुद्रा लोन योजना आता आपल्या समोर एक नवीन पृष्ठ उघडेल, ज्यामध्ये आपल्याला आपला वापरकर्ता नाव, संकेत शब्द आणि कॅप्चा कोड प्रविष्ट करावा लागेल. आता या आपल्याला लॉग इन बटनावर क्लिक करावं लागेल. आपण मुद्रा पोर्टलवर लॉग इन करण्यास सक्षम असाल. त्यानंतर तिथे विचारले जाईल ती माहिती भरावी आणि फॉर्म सबमिट करावा. तर अशा प्रकारे तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. तर मंडळी, तुम्हाला नवीन व्यवसाय करण्यासाठी जर कर्ज पाहिजे असेल तर तुम्ही मुद्रा लोन घेऊ शकता. आणि अशाच नाविन्यपूर्ण माहितीसाठी सत्ता या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन योजना जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.